नमस्कार, मी बाळासाहेब भोसले, मळणगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. सध्या मी जर्मनीमध्ये स्टुटगार्डच्या जवळपास असणाऱ्या शेतामध्ये फिरत आहे आणि या ठिकाणी असणारं जे एक सुंदर खेडेगाव तुम्हाला जे दिसतं, यस लिंगन, या गावातील एका शेतकऱ्याची ओळख काढत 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 मी त्याच्या द्राक्षबागेमध्ये आलेलो आहे. पहिल्यांदाच एक क्लिअर करतो की त्याची या ठिकाणी आठशे हेक्टर द्राक्षाची बाग आहे. म्हणजे आपल्याकडल्या जवळजवळ दोन हजार एकर हे क्षेत्र आहे. ते सभोवताली तुम्हाला दाखवतो. पुन्हा दुसरी गोष्ट अशी, मी इथं उभं राहिल्यानंतर तुम्हाला दिसेल की माझ्या उजव्या हाताला कम्प्लेट असं उताराचं भाग आहे, उताराची शेती आहे. आपल्याकडे जेवढा मळणगावमध्ये पीरखडीचा डोंगर आहे किंवा सावर्ड्याचा डोंगर आहे तेवढा उंच भाग आहे. आणि डाव्या बाजूला माझ्या ही शेती पुन्हा दोन टप्प्यामध्ये, म्हणजे एक नंबरचा प्लॉट टॉपला, दोन नंबरचा प्लॉट मध्यभागी आणि हा जो दिसतो प्लॉट आपणाला शेवटपर्यंत खाली, तो तीन नंबरचा प्लॉट आहे. या शेतीतील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी दिसली ती या शेतीच्या स्ट्रक्चरबद्दल. मी आता तुम्हाला सांगतो की आपल्याकडं मंडपाच्या दोन पद्धती आहेत. एक तर ती असते बावर किंवा दुसरी वाय पद्धतीची. इथं वाय ही वापरला जात नाही किंवा मंडप ही घातला जात नाही. प्लॉटच्या एका बाजूला हा खास बागेसाठी तयार केलेला हा अँगल वापरलेला आहे. या अँगलला आपल्यासारखाच ताण काढून या ठिकाणी चांगली तार तारीनं वड काढलेली आहे. या बागेमध्ये म्हणजे पूर्ण व्हर्टिकल बाग आहे, पूर्ण उभ्या आकाराची बाग आहे. याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच आणि खालची सहा, सहा तारा या बाजूपासून त्या कडेपर्यंत ओढ काढून बांधलेल्या आहेत. आणि त्याच वेळेला या हे स्ट्रक्चर तुम्हाला अधिक समजावून सांगण्यासाठी मी ह्यांच्या नव्या बागेमध्ये येतो. त्यांनी एक नवा प्लॉट केलेला आहे, तो नवा प्लॉट मी आपणाला दाखवतो. तोपर्यंत या शेतकऱ्याच्या भावकीतील म्हणा मित्रांची शेती पुढच्या बाजूला आहे आणि त्या डोंगर उतारावर ही तुम्हाला पूर्णपणे जी दिसते ती द्राक्षाचीच शेती आहे, ती त्यांच्या जवळच्या संबंधित माणसाची आहे. या बागेमध्ये त्यांनी एक दोन तीन एक एकर दीड एकराचा किंवा दोन एकराचा प्लॉट असेल हा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. हा जो आपण ज्याला अँगल म्हणतो त्या अँगलला हे अशा प्रकारचे हुक आहेत, ते खालपर्यंत ते हुक आहेत आणि ह्या प्रत्येक हुकावरून ते एक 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 तार ओढतात. आत्ता ही नवी बाग असल्यामुळं या बागेला दोनच तारा आहेत आणि वर एक अशा तीन आहेत. जसजसा वेल वाढेल तशी ती मधली चौथी पाचवी सहावी अशा त्या वाढवतील. आणि यासाठी आपल्याकडे जे आपण चिवाटी वापरतो त्या चिवाटीच्या ऐवजी एक तारेची सळी आहे आणि त्या तारेच्या सळीच्या साह्यानं ते झाडाचं रोप उंच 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 नेलं जातं. तर ती सळी ही अशा प्रकारची आहे पहा, ही एवढी सळी या ठिकाणी आहे. ही सळी या ठिकाणी त्यांनी बांधलेली आहे. ती बांधण्यासाठी मी ते काढून खिशामध्ये ठेवलेलं आहे. असा हा रबर वापरतात की ज्या रबरला दोन्हीकडे दोन अडकण्यासाठी अशा गाठी म्हणूया त्या आहेत. आता अगदी साध्या पद्धतीनं हा, आणि ही रबरेची असल्यामुळं कितीही लांबते, तुटत नाही सहसा. ती या ठिकाणी अशा पद्धतीनं ते नॉबमध्ये फक्त सोडतात. झालं. एक वेळ घातली की त्यांचं मत असं आहे की ती प्लॅस्टिकची किंवा आपल्या रबराची जी दोरी आहे ती जवळजवळ सात आठ नऊ वर्ष राहते आणि त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ही अधिक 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 होत जाते, खोडाला कचत नाही. जिथं तारेचा ताण काढण्यासाठी ही आयडिया वापरतात. हा हुक हा हुक गोल गोल फिरवून पुन्हा याच्यामध्ये अडकवला जातो आणि पुन्हा तारेचा ताण या ठिकाणी निघत असतो.
मित्रांनो, मी त्यांना शेतीचे मालक आम्हास भेटले, पण भाषेचा प्रॉब्लेम, त्यांना इंग्रजी येत नाही. माझ्या नातीला ह्यातल्या द्राक्षबागेतल्या संज्ञा फारशा माहीत नाहीत, त्यामुळं ती ट्रान्सलेट करू शकत नाही. तरी आम्हाला जी माहिती मिळाली, आमचे जावई संदीप दळवी यांनी काही गोष्टी विचारल्या.
Das Wein gemacht habt und wenn ihr das verkauft, wie viel kostet das dann?
Ich, ich liefere Trauben ab in Genossenschaft. Ich verkaufe Trauben und dann wird Wein gemacht. Ich selber mache keinen Wein.
Ah, okay.
Ja.
काय म्हणतात काय म्हणतात हां, मग ते कशी विकली जातात, कशी के जी जातात किंवा कशी टन विचार.
म्हणजे तो स्वतः नाही बनवत वाईन. म्हणजे
ही द्राक्षे कशी टन विकता किंवा कशी
Wie viel?
dann म्हणजे
kilo, K G, per K G
ähm, Trauben verkaufst du äh, insgesamt?
One K G
Money, Geld Sie machen pro Kilogramm?
Pro Kilogramm so neunzig Cent circa.
Circa neunzig Cent.
achtzig oder neunzig Cent pro, pro Kilo bekommt man.
Ja.
किती?
Kilo मागे तो नाईन्टी सेंट्स मिळतात त्याला, म्हणजे एक euro, hundred kilogram, hundred rupees.
एक युरो.
Hm. Hast, hast du auch ein paar Trauben, die, die du, ähm, die, die man auch essen kann? Also einfach nur so.
Ja, die kann man auch essen, aber ist eigentlich nur für Wein, also eine Weintraube eigentlich. Ich habe auch andere Trauben, Tafeltrauben. Die sind speziell zum Essen.
Okay. Ja, okay.
काय म्हणाले?
म्हणजे त्याकडे दुसऱ्या पण आहेत, अं, पण तो अं, ते इथं नाही आहेत.
Which name of the variety? त्या द्राक्षाची व्हरायटी नेम?
Also Weintrauben.
हां,
Weintrauben.
Pine.
White.
Very tight.
Und das da sind Riesling, die Weißen da.
Okay.
This is white.
Ja, das sind Riesling.
Okay.
Riesling म्हणजे पांढरी.
Yes, Weizen, yeah, white.
White.
Yeah.
कुठलं व्हाईट तुम्हाला दिसतं मला?
तर ही जी द्राक्ष शेती यांची आहे ही सध्या पूर्णपणे जिरायत शेती आहे. सुरुवातीला या नव्या बागेमध्ये तुम्हाला ड्रीप दिसतं, त्याचप्रमाणे या ठिकाणी एक खाच काढून त्याच्यामध्ये त्यांनी खतं वगैरे भरलेली आहेत.
आणि ड्रीप ही दिसतं. एक दोन तीन वर्षात दोन वर्षाचं झाड झालं की हे ड्रीप ते दुसरीकडं नेऊन वापरतात, म्हणजे पाण्याची इथं गरज नाही. ही सगळी शेती त्यांची जिरायत शेती आहे. दुसरी गोष्ट स्ट्रक्चरमधली झाडाची, त्यांचं खोड फक्त अडीच फुटावर कट केलेलं आहे. अडीच फुटाच्या वर या झाडाचं खोड नाही. त्याला वलांडे वगैरे आपल्यासारखी फारशी पद्धत नाही. या ठिकाणी एकच वलांडा म्हणूया आपण, इथं दिसतो पहा मी जरा. या वेलीला एक पाच सात काड्या आहेत, त्याप्रमाणे या वेलीला एक थोडासा या बाजूला वलांडा घेतलेला आहे. म्हणजे एकाच बाजूला ओलांडा, एकच ओलांडा दुसऱ्या झाडापर्यंत, दुसऱ्या झाडाचा तिसऱ्या झाडापर्यंत ओलांडा आहे. आणि खोडाची उंची ही फक्त अडीच फूट आहे. याच्यातून ज्या काही दहा बारा पंधरा काड्या ठेवल्या इथे दिसतात तुम्हाला. मी मोजतो ह्या झाडाच्या काड्या, काड्यांची संख्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा अकरा बारा तेरा. या झाडावर तेरा काड्या आहेत. ह्या काड्या त्याने अशा व्हर्टिकल उंच नेल्या आणि वरच्या ज्या एक दोन तीन आहेत याच्यामध्ये ते गुंतवत गेलेले आहेत. वर डबल तार आहे, ह्या डबल तारीमध्ये पहा, याच्यामध्ये ही काडी अशी अडकवतात, बस झालं. काडी बांधणे वगैरे यासाठी दोरी, कामगार असं काहीही नाही. म्हणजे छाटणीनंतर छाटणीनंतर कोणताही खर्च साधारणतः नाही. एक वेळ फक्त त्या काड्या या तारेमध्ये अडकवत गेलं की काम संपलं. काही ठिकाणी वरची तार डबल आहे, त्याच्यानंतरची तिसरी तार ही डबल आहे आणि याच्यातून ते फक्त काडी अशी वर वाढवत जातात, त्यामुळं बांधावं लागत नाही या स्ट्रक्चरला. त्यामुळं दिसत असताना फक्त दोन्ही बाजूला उभ्या द्राक्षाच्या वेली दिसतात, वरती काहीही नाही. या झाडांना पूर्णपणे सूर्यप्रकाश मिळतो. आपल्याकडे सूर्यप्रकाश जादा आहे, इथं कमी असतो, त्यामुळे ही पद्धत त्यांच्यासाठी तर अधिक योग्य आहे.
मित्रांनो, उर्वरित माहिती आपण भाग दोनमध्ये पाहावी.